कुत्र्यांना घराबाहेर फिरायला नेले असताना त्यांनी मालकावरच हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केलं. ही घटना bhandara जिल्ह्यातील रेंगेपार पांजरा गावात घडली आहे. ही घटना 31 डिसेंबरची असून याचा व्हिडिओ आणि काही फोटो आता समाज माध्यमावर प्रचंड व्हायरल झाल्यानं हा प्रकार समोर आला आहे. विलास पडोळे असं कुत्र्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या इसमाचं नाव आहे. दोन्ही कुत्र्याचे बेल्ट पडोळे यांनी स्वतःच्या हातात बांधले होते. त्यामुळे चवताळलेल्या कुत्र्यांनी मालकावरच हल्ला चढवून शरीराचे लचरे तोडलेत. ग्रामस्थांनी त्यांची कशीबशी सुटका करून उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांच्यावर आता पुढील उपचार नागपूर येथे करण्यात येत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.